तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
अल्पवयीन मतिमंद मुलावर अनैसर्गिक अत्याचार, आरोपीस वीस वर्ष सक्तमजुरी व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा. जिंतूर तालुक्यातील एका गावामध्ये वर्षभरापासून अल्पवयीन दिव्यांग बालकावर अनैसर्गिक अत्याचार केल्याप्रकरणी दोषी ठरून परभणीच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपीस वीस वर्ष सक्तमजुरी व पाच हजार रुपये दंड ठोठावला आहे. न्यायाधीश के एफ एम खान यांनी मंगळवारी तेवीस जुलै या दिवशी हा निकाल दिला आहे. जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका गावामध्ये दिनांक तीन एप्रिल दोन हजार बावीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली होती. या घटनेतील पीडित मतिमंद अल्पवयीन बालक हा त्याच्या दिव्यांग वडिलांना आणण्यासाठी गेला होता. मात्र त्याचे वडील घरी एकटेच परतले असता आईने मुलाबद्दल विचारले असता तो आपणास भेटला नाही असे वडील म्हणाले. पीडित बालक हा मतिमंद असल्याने कोठे हरवला की काय असे वाटल्याची त्यांची वाटल्याने त्यांची आई, आजी, मावशी त्याला शोधण्यासाठी घराबाहेर पडल्या. गावातील ऑटो पॉइंटकडे जाऊन पाहिले, मात्र तेथेही तो आढळला नाही. नातेवाईकांनी आजूबाजूला शोध घेतला असता झाडाझुडपात पीडित बालकासोबत आरोपी गणेश श्रीरंग शेंबडे हा दिसला. बालकाच्या नातेवाईकांना पाहून तो पळून गेला. त्यानंतर आईने मुलास विचारले असता त्याने घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. आरोपी गणेश शेंबडे याने त्या बालकास झाडाझुडपात नेऊन त्यासोबत अनैसर्गिक संभोग केला म्हणून दिलेल्या फिर्यादीवरून जिंतूर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपास करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. हा खटला जिल्हा व सत्र न्यायालय न्यायालयात चालला. सरकारी पक्षाच्या साक्षीदाराची साक्ष ग्राह्य धरून न्यायाधीश के एफ एम खान यांनी आरोपी गणेश शेंबडे यास पोक्सो कायदा कलम चार अन्वये वीस वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड तसेच कलम तीनशे सत्याहत्तर भादवीनुसार दहा वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास सहा महिने कैद अशी शिक्षा सुनावली. या खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले. पीडित बालक व त्यास शोधण्यास गेलेली आई व इतर नातेवाईक तसेच वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष व इतर पुरावे ग्राह्य धरून न्यायालयाने ही शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात मुख्य सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारी वकील मयूर साळापूरकर यांनी सरकार तर्फ पक्षातर्फे बाजू मांडली. तसेच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेसी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर पोलीस ठाण्यातील तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक टी ई कोरके, कोर्ट पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण, कोर्ट पैरवी अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत बानाटे, वंदना आदोडे, प्रमोद सूर्यवंशी यांनी कामे पाहिली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.